माजी नगरसेवक शारंगधर देश्मुख यांनी माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांना ऐतिहासिक दसरा चौकासह शहरात विविध ठिकाणी भव्य डिजिटल फलकाद्वारे दिलेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा या सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरल्या आहेत. त्याचा दसरा चौकातून राजेंद्र मकोटे यांनी घेतलेला हा आढावा.
नमस्कार, TV नेक्स्टच्या माध्यमातून मी राजेंद्र मकोटे, आमच्या सहकारी ऐश्वर्या जाधव पाटील यांच्या समवेत दसरा चौकातून आपल्याशी संवाद साधत आहे. शिवसेनेचे उपनेते आणि 30 वर्षांहून अधिक काळ एकनिष्ठ असलेले संजय पवार यांनी आपल्या उपनेतेपदाचा राजीनामा देताना केलेल्या आरोप प्रत्यारोपच्या पार्श्वभूमीवर हे जे पोस्टर आहे हे पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेला आहे. शारंगधर देशमुख जे सतेज उर्फ बंटी पाटील यांचे कट्टर सहकारी कोर कमिटीमध्ये होते, त्यांनी आपला पदाचा राजीनामा देऊन शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यानंतर पुन्हा एकदा महानगरपालिके निवडणूक आपल्या सर्व सहकार्यासमवेत आक्रमकतेने लढण्याचे संकेत दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांच्या वाढदिवसा पार्श्वभूमीवर त्यांनी दिलेल्या शुभेच्छा आणि हे पोस्टर आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी दीपक बराले, SS Patil, Raju Mulik यांच्या समवेत त्यांनी दिलेल्या शुभेच्छा हे फार चर्चेचा विषय ठरलेला आहे.